ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक.
बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर लोकसभा मतदारसंघाची बैठक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे मुख्य समन्वयक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली. सर्वप्रथम सोन्या मारुती येथील श्री महागणपतीची आरती सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख व रामभाऊ सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते, शिवसेना जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आली. बैठकीमध्ये महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, सरचिटणीस जयवंत हक्के, विशाल गजभार, शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे, उपजिल्हाध्यक्ष सत्तर सय्यद, अक्कलकोट तालुकाध्यक्ष मल्लीनाथ पाटील, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे, पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत पवार, नारायण गोवे, महिला आघाडीच्या भारती चौगुले, महिला आघाडी सोलापूर शहराध्यक्ष जयश्री हिरेमठ, करुणा यादव, रुपाली माळवदकर, वाहतूक सेनेचे जि जितेंद्र टेंभुर्णीकर, प्रसाद कुमठेकर, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बनपट्टे, कामगार सेनेचे श्रीधर गुडेली, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, प्रदीप बंडे, अनिल बेसे, अनिल बागल, गणेश भोसले, संतोष कवडे, सूरज भोसले, आकाश राठोड, गणेश पिंपळणीकर, वैभव रमपुरे आदी उपस्थित होते.
दिला होता. माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आज सकाळी पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आज एक बैठक पंढरपूर येथे घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते साहेब आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत आणि प्रचाराला लागावं यासाठी आज ही बैठक झाली. त्या पद्धतीने त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं आता सोलापूर शहर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज आजपासून प्रत्येक गावामध्ये, चौकामध्ये, घरामध्ये जाऊन या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करून उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहे. उलट सगळे मनसैनिक आनंदात आहेत, असं कुठेही घडलेलं नाही. कारण आमचं जे स्वप्न होतं या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी राम मंदिर केलं आहे, तीनशे सत्तर रद्द केलेला आहे. त्या ठिकाणी एन आर सीचा विषय घेतलेला आहे. त्याचबरोबर अनेक तरुणांना या ठिकाणी रोजगार दिलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी आपल्या देशामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं आहे आणि त्यामुळं माननीय राजसाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदी साहेब परत एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान व्हावेत म्हणून या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि सगळे मनसैनिक या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.